नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मिरज शहरात अज्ञात महिलेकडून 3 दिवसाच्या बाळाचे अपहरण करण्यात आलंय. मिरजेतील शासकीय रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बाळाला औषध पाजायला नेतो असे सांगून अज्ञात महिलेने बाळाला पळवून नेलंय. मिरज शासकीय रुग्णालयातील सीसीटीव्ही मधील रेकॉर्डिंगच्या आधारे चोरट्या महिलेचा कसून शोध सुरू झालाय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
सरकारने जर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत नाही, माझ्या लेकीचं तीनदा शिसर झालं. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी मी.
याबाबत मिळालेली माहिती अशी, कविता समाधान आलदर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल झाली आहे. 3 दिवसांपूर्वी तिची सुखरूप प्रसूती झाली असून तिला मुलगा झाला आहे. आज शनिवारी सकाळी 11 वाजता एका अज्ञात महिलेने येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाली. बराच वेळ झाला तरी बाळ घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. याबाबत माहिती देताना तुकाराम गोरड म्हणाले,
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी शिजर इथं शिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता शिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीने कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इच्छा म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पाय कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. मग आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, तर नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आनंद.
म्हणून काय केलंय, ते पोरगी बी म्हणजे आणलं चौकीवर,
पेपर काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हटलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू नाही कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्याच्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली मामा किती वाढव तुम्हाला हुडकायला, म्हणली की मूल लागले, म्हणली लय रडायला. आणि इकडे म्हणलं हां आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं.
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढं हाल आमचं हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत बाई. माझ्या लेकीचं तीनदा शिसर झालं. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा.
या धक्कादायक घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत मिरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांकडून कसून तपास सुरू झाला आहे. नमस्कार,